राज्यस्तरीय कराटे स्पर्धा वरवंडमध्ये उत्साहात संपन्न. टाकळी हाजी प्रतिनिधी शेख शौकत मुजावर. खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून साई मल्हार शोतोकान कराटे do association of India मार्फत राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन प्राध्यापक कैलास महानोरसह त्यांच्या टीमने केले होते. या स्पर्धेचे प्रमुख पाहुणे माननीय श्री आनंददादा थोरात, माजी व्हाईस चेअरमन, भीमा सहकारी साखर कारखाना पाटस, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्री विश्वासराव येवकाते पाटील, ॲडव्होकेट श्री विकास गणवट यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या स्पर्धेत राज्यातून अनेक जिल्ह्यातून खेळाडूंनी हजेरी लावली होती. ग्रामीण भागातील टाकळी हाजी, कवठे येमाई येथील मृत्युंजय फाईट क्लब ऑफ इंडियाचे खेळाडू तेजस प्रवीण पोकळे, माहीन शौकत मुजावर, सोहम दत्तात्रय गावडे, श्रवण विनोद बोखारे, प्रज्योत बदेश पोकळे, आदिराज दीपक गव्हाणे, तनिषा मुजावर, मिजबा मुजावर तसेच कवठे येमाई येथील अनुष्का संतोष गोसावी, प्रगती मुकुंद पोकळे, ओम देशमुख, देवदत्त सरोदे, आशुतोष पोकळे यांनी आपली चुणूक दाखवत आपली कला सादर केली. प्राध्यापक कैलास महानोर म्हणाले,
नमस्कार. प्राध्यापक कैलास महानोर. सेवन राज्यस्तरीय कराटे कॉम्पिटिशन वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न होत आहे. या कराटे चॅम्पियनसाठी अनेक महाराष्ट्रातून, अनेक र- जिल्ह्यातून या ठिकाणी खेळाडू उपस्थित झालेले आहेत. खरं तर ग्रामीण भागामध्ये कराटे ह्या कलेचा प्रसार व्हावा, विद्यार्थ्यांना कॉम्पिटिशन स्पर्धा खेळता यावीत, यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये ग्रामीण भागातला विद्यार्थी विविध कलागुणांना वाव देण्यासाठी आपण ह्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. इथून पुढे आपण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना पुढं नेण्याचं काम साई मल्हार शोतोकान कराटे do असोसिएशनच्या माध्यमातून आज होत आहे आणि सर्व खेळाडूंचं, आलेल्या कोचचं, त्याचबरोबर आलेले जे पाहुणे आहेत त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी स्वप्नील भागवत, सचिन राऊत, नक्षत्रा महानोर, हेमंत महानोर यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्रातील अनेक खेळाडू, प्रशिक्षक यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने स्पर्धा यशस्वीपणे पार पडली.